जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला बदलापूरमधील प्रीतम वानखेडे हे मागील अनेक वर्षापासून गरजवंत नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत वानखेडे यांनी नव्याने जनप्रगती संस्थेची नोंदणी करून संस्था स्थापन केली आहे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ या ठिकाणी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांना भेट देऊन जनप्रगती संस्था स्थापन केली असल्याचे पत्र दिले यावेळी आदिक कांबळे मंगेश कुळे आशा कांबळे दीपिका गडकरी रंजना मोरे राशी कुळे गौतम मोरे साक्षी दलाल उपस्थित होते आपल्यासोबत आहेत प्रीतम वानखडे जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया माझं नाव प्रीतम भास्कर वानखडे मी बदलापूर शहरात राहतो आणि आज इथे जनप्रगती सामाजिक संस्था या संस्थेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून मी परिचित आहे जनप्रगती संस्था या संस्थेला मान्यता मिळाली आहे हो तर या संस्थेच्या माध्यमातून कोणकोणते उपक्रम राबवणार ज्या आम्ही ज्या उद्देशाने ही संस्था उघडलेली आहे ज्या उद्देशाने ही संस्था घेऊन आम्ही पुढे जाणार आहे तो सगळ्यात पहिला उद्देश आहे वि उद्देश आहे आपल्या विद्यार्थ्यांसाठी बरोबर आहे ज्या आज अनाथ मुलं आहेत बरोबर आहे जी ज्यांची परिस्थिती शिक शी, ब बिलकुल शिकायची नाही आहे बरोबर आहे त्याच्यानंतर समजा स्त्रीवर काही अत्याचार आहेत बरोबर आहे त्याच्यानंतर कलाकार आहे ज्या कलाकारांना स्टेज नाही आहे दुसरी गोष्ट की जे एवढं शिक्षण घेऊन ज्यांना कामधंदा नाही काय नाही बरोबर आहे अशा लोकांसाठी जे खरंच अडचणीत आहेत अशा लोकांसाठी आम्ही जनप्रगती सामाजिक संस्थेच्या प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येक टीम त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून त्यांना जितकी मदत देण्या दे दे देण्याचा प्रयत्न करू किंवा जितकी मदत त्यांना होईल आमच्याकडनं ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे तर या संस्थेच्या माध्यमातून आता आपण सांगितलं की महिलांवर महिलांवर होणारे अत्याचार लहान बालकांवरती अत्याचार तर महिलांवरती होणारे आत अत्याचार याबाबत तुमचं धोरण काय आहे याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट मी जेवढे आहेत ना तेवढे आमच्या महिला वर्गांनाच आम्ही पुढे आणून या संस्थेची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतो आतापर्यंत आपली संस्था कोणकोणत्या जिल्ह्यात कार्यरत आहे मी आतापर्यंत आपण जसे एक उल्हासनगर या ठिकाणी आपण कार्यरत आहोत त्याच्यानंतर पनवेल या ठिकाणी पन सुद्धा कार्यरत आहोत आणि तुमच्या शुभेच्छा असल्यास तर आपण पूर्ण महाराष्ट्रावर कार्यरत राहण्याचा प्रयत्न करू संस्थेचे पुढील उद्देश आणि धोरण काय आहेत संस्थेचे पुढील उद्देश आणि धोरण एवढंच आहे की प्रत्येक त्रासलेला आणि प्रत्येक त्रस्त नागरिक ह्याच्यापर्यंत पोहोचण्याचा पूर्ण प्रयत्न संस्था करत राहील तर आपण संस्थापक अध्यक्ष संस्थेच्या माध्यमातून जनतेला संदेश काय देणार जनतेला संदेश तर माझा एवढाच राहील की एकमेकांना सहाय्य करावं बरोबर आहे आणि हे जे चिमुकलींवर होणारे अत्याचार आहेत महिलांवर होणारे अत्याचार आहेत बरोबर विद्यार्थ्यांना काही स्टेज नाही बरोबर कलाकारांना काही स्टेज नाही ह्याला खूप चांगला स्टेज मिळवून द्यावं हेच आमचे धोरण त्याच्यामध्ये आहे बच्चू कडू साहेब आले त्यांनाही तुम्ही भेट दिली त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे तर त्या कोणत्या संदर्भात पत्रव्यवहार आहे विषय पत्र व्यवहाराचा अजून काही असं घेतलेला नाही परंतु बच्चू भाऊ कडू यांना भेटण्याचा मार्ग उद्दिष्ट एवढंच आहे की मी प्रहार जनशक्ती पक्षाचा इथे बदलापूर शहराला शहर अध्यक्ष सुद्धा आहे पण तरी मी या संस्थेला जुळलेलो आहे आणि भाऊंकडनं बच्चू भाऊंकडनं आम्ही आशीर्वाद माध्यमातून त्यांना भेटलो बरोबर आहे आणि या संस्थेला जे प्रमाणपत्र मिळालेलं आहे धर्मदा आयुक्तांकडनं की जी नोंदणी मिळालेली आहे त्या नोंदणीचं उद्घाटन आज आम्ही बच्चू भाऊंच्या हस्ते करून घेतलेलं आहे तसे आम्ही जसं बच्चू भाऊंना भेटलो तसं बच्चू भाऊंनी आम्हाला संस्थेसाठी आशीर्वादसुद्धा दिलेले आहेत आणि बच्चू भाऊंचा पुरेपूर पाठिंबा आम्हाला आहे या संस्थेसाठी सामाजिक कार्यासाठी बचू भाऊचे आणि तुमचे संबंध एकदम जवळीक आहेत आणि संस्थेच्या माध्यमातून अनेक तुम्ही पण कार्य चांगले उपक्रम राबवलेत आणि संघटनाही चांगल्या पद्धतीने काम करते तर त्या संघटनेबद्दल काय सांगाल प्रहार संघटनेबद्दल सांगायचं काय प्रहार संघटना ही खूपच काय होतं त्याला अगदी म्हणजे मोठी कार्य त्याची आहे बरोबर आहे आणि बच्चूभाऊचं कार्य हे तर काही बोलण्याचं विषयच नाही हे कसं होईल सूर्याला एक आरसा दाखवण्यासारखं होईल बच्चूभाऊचं एवढं मोठं कार्य आहे बरोबर आहे आज आमच्यासमोर आदर्श आहेत बच्चू भाऊ बरोबर तर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच काम करायला मला आवडेल माहितीबद्दल धन्यवाद प्रीतम वानखेडे यांच्या कार्याबद्दल काय सांगाल आपण दोन चार दिवसापूर्वीच माझी प्रीतम साहेबांची प्र ओळख झाली फोनवरती म्हटलं आज प्रत्यक्षात मी जावं म्हटलं कार्य काय बघूया त्यांचं काम काय बघूया आणि त्यांची संस्था काय ते बघूया ते स्वतः मी बनवले शहरातून आज इकडे आणले स्वतः बघितलं त्यांनाही भेटलो आणि खडूसाहेबांना साहेबांना पण भेटलो समजलं आता कळलं की मला जास्तीत जास्त वेळ देणं गरजेचं आहे समाजासाठी न्यायासाठी त्यांच्याबरोबर राहणं राहणं गरजेचं आहे वानखेडे साहेबांची मी पहिला एक खूप आधी म्हणजे दोन चार महिन्यापासून परिचित आहे त्यांच्या कामाचा आढावा त्यांचं स्वतःचं नॉलेज हे बघितलं त्याच्या प्रमाणे त्यांनी ती जनप्रगती संस्था स्थापन केली त्याच्या त्याच भेटीसाठी आज आम्ही बदलापूरला त्यांना भेटीसाठी आलो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा आम्ही महिला जाऊन म्हणून एकत्रपणे करून सरांशी कॉन्टॅक्ट करून आम्ही त्या संस्थेमध्ये काम करू हे संस्था पुढे आणण्याचे प्रयत्न जनप्रगती सामाजिक संस्था ही त्यांनी ही त्यांनी म्हणजे जनप्रगती सामाजिक संस्था प्रगती हे नाव ज्याच्यामध्ये आलं तसं त्यांनी संस्थेची पण प्रगती करत राहावं अशी माझी मनापासून इच्छा आहे मॅडम आपलं नाव काय माझं नाव साक्षी दलाल ना संस्थेमध्ये सचिव पदावर आहे आणि आता बरेच महिने झाले असतील की आम्ही त्यांच्या म्हणजे त्यांच्या सोबत आम्ही काम करत आहोत आणि त्यांचे त्यांचं कार्य खूप मोठं आहे